मुंबईतून बातमी. मुंबईत उघड्यावर कचरा जाळणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. मुंबई महानगरपालिका कारवाईचा कडक बडगा उगारणार आहे. तर 1 एप्रिल पासून उघड्यावर कचरा जाळणाऱ्यांना आता 100 रुपयांऐवजी 1000 रुपये दंड. उघड्यावर कचरा जाळल्यानं वायू प्रदूषणासह पर्यावरण आणि आरोग्याचे गंभीर धोके निर्माण होत आहेत. नागरिकांना याची जाणीव व्हावी म्हणून पालिकेकडून दंडाच्या रकमेत 10 पटींनी वाढ करण्यात आली आहे. तर उघड्यावर कचरा जाळण्याचे प्रकार समोर आलेले आहेत, ते रोखण्यासाठी प्रत्येक वॉर्ड स्तरावर पथक तयार करण्यात आलेलं आहे. नागरिकांमध्ये पर्यावरण संवर्धनाबाबत हे पथक जनजागृतीही करणार आहे. तर मुंबईत उघड्यावर कचरा जाळणाऱ्यांवर कारवाई होणार आहे, कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. त्याचबरोबर 1 एप्रिल पासून उघड्यावर कचरा जाळणाऱ्यांना आता 100 रुपयांऐवजी 1000 रुपये दंड आकारण्यात येणार आहे. उघड्यावर कचरा जाळण्याने वायू प्रदूषणासह पर्यावरण आणि आरोग्याचे गंभीर धोके निर्माण होतात आणि याच अनुषंगानं आता मुंबई महानगरपालिका कडक कारवाईच्या भूमिकेत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, उघड्यावर कचरा जाळणाऱ्यांवर आता कडक कारवाई होणार आहे. 100 रुपयांवरून आता 1000 रुपये दंड आकारण्यात येणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, खरं तर बघू शकतो महानगरपालिकेकडनं अत्यंत महत्वाचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे, कारण की मुंबईमध्ये प्रदूषण जे आहे ते सातत्याने वाढत आहे आणि मोकाट लोक जी सुटली असतात कचरा जाळत किंवा झाडू मारून घेतात आणि त्याच्यानंतर कचरा जाळत असतात, त्यामुळे प्रदूषणाचं प्रमाण जे आहे ते कुठेतरी वाढताना दिसून येते आहे. आणि त्याचमुळे 1 एप्रिल पासून समजा उघड्यावर आपण कचरा जाळत आहोत तर मुंबईमध्ये मात्र आता 1000 रुपयाचा दंड जो आहे तो आता आपल्याला भरावा लागणार आहे. आणि मुंबईकरांसाठी ही महत्वाची बातमी आहे, कारण की इथून पुढे समजा तुम्ही असं करताना आढळलात आणि त्याचं छायाचित्र किंवा त्याची व्हिडिओ क्लिप ही समजा कोणी रेकॉर्ड केली आणि समोर बीएमसी पर्यंत दिली तर मग आपल्याला 1000 रुपयाचा दंड जो आहे तो लागणार आहे.
जी जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.